शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी येथील माजी सभापती रामनाथ राजपुरे यांच्यावर गुरुवारी बालमटाकळी झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ रविवार दिनांक 1 फेब्रुवारी रोजी व्यापारी व ग्रामस्थांच्या वतीने कडकडीत बंद पाळण्यात आला. या बंदमध्ये सकाळपासूनच सर्व दुकाने बंद ठेवून गावकऱ्यांनी शांततेत निषेध नोंदवला. हल्लेखोरांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी व्यापारी व ग्रामस्थांच्या वतीने पोलीस प्रशासनास करण्यात आली. याप्रसंगी सरपंच राम बामदरे, माजी सभापती रामनाथ राजपुरे, मोहनराव देशमुख, सर्जेराव घोरपडे, कासम शेख, चंद्रकांत गरड, विक्रम बारवकर, मधुकर पाटील यांच्यासह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. UCNTV news प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, शेवगाव.
जो दादाच्या बाबतीत जो प्रकार घडला त्या प्रकाराचा सर्वप्रथम मी आपल्या गावकऱ्याच्या वतीने निषेध व्यक्त करतो.
4 महिने झाले असते, म्हणजे गुरखा सुद्धा गावामध्ये राहू द्यायचा नाही. म्हणजे अशा पद्धतीनं आपण पाहिलं उन्हाळ्यामध्ये आले आले चोर, आले आले, कुठून चोर कुठून आले, कशाचे चोर, चोर काय बाहेरचे आहेत का? ह्या पद्धतीनं जे यांचा दहशतीचा कार्यक्रम चालू आहे यांच्यावर कारवाई ही झालीच पाहिजे. या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, गृहमंत्री असतील, पालकमंत्री राधाकृष्ण, तर त्या ठिकाणी सर्व गावकऱ्यांचा पोलीस स्टेशनवर मोर्चा घेऊन आपल्याला त्या ठिकाणी जावं लागणार आहे आणि गावची एकजूट दाखवून द्यावं लागणार आहे. हे गुन्हेगारीकरण थांबावं लागणार आहे, ही दादागिरी दहशत. काल का काय कोणी सांगितलं सचिन शिंदे आहे की इथं? सचिन शिंदे पुढे तुला सुद्धा काय हत्यार लावलं होतं ना, काय लावलं होतं? कट्टा. हा, ते सचिन शिंदेला याला सुद्धा मला काल समजली ती बातमी, मला माहित नव्हतं, काल समजली मला बातमी. आणि निवेदन देऊन आपण सर्व गावकऱ्यांच्या सह्यानं त्या ठिकाणी आपण निवेदन देणार आहोत आणि यांच्यावर मोका अंतर्गत कारवाई झाली पाहिजे, जे करून आमचे व्यापारी बंधू असतील, जे आमचे कामगार बंधू असतील, सुरक्षितपणे या ठिकाणी सर्वांना संरक्षण मिळालं पाहिजे. कारण काय जर सोकला यांना 1 गुन्हा माफ, 2 गुन्हे माफ, यांना 4 गुन्हे सापडले आणि 5वा गुन्हा शेवटी त्यांनी आज या ठिकाणी काल माझ्यावर अटॅक केला. जर माझ्यासारख्यावर अटॅक केला तर सर्वसामान्याला ते कुठेही कुठल्याही पद्धतीनं त्या ठिकाणी दहशत. आणि यांचे कट्टे कट्टे कुठून आले? कट्टे म्हणजे जशा याच्या बंदुकी नसते का आपल्या दिवाळीच्या टिकल्या फोडायच्या, अशा पद्धतीनं यांच्याकडे कट्टे घेऊन फिरतात. काय करताय डिपार्टमेंट? यांचे सारे हत्यारं जप्त झाले पाहिजे, यांच्याकडे जे बेकायदेशीर सारे हत्यार आहेत ते सुद्धा जप्त करण्याची मागणी आपल्या आजच्या याच्या निवेदनामध्ये त्या ठिकाणी दिलेली आहे. या पद्धतीनं आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे, परंतु त्याच्यात सुद्धा काल परवा दिवशी पासून डिपार्टमेंट येते रोज बालमटाकीत, रात्री गाडी होती, रात्री आलते आणि आताही येऊन राहिले. परंतु सर्व गावकऱ्याला या ठिकाणी एकत्र होऊन शेवटी गावानी ठरवलं तर काही होऊ शकतं आणि तसं आपलं गाव त्या पद्धतीचं आहे. याच्यात कुठलं राजकारण नाही, कुठलं व्यक्तिगत कोणाबद्दल द्वेष नाही आपला. परंतु ही जी गुन्हेगारी आहे, एका नासक्या कांद्यामुळं बाकीचे कांदे सुद्धा नासायला लागले आणि गावात बाकीचे लहान लहान मुलं त्याच्यात गुन्हेगारीकडे वळायला लागले. हे कुठेतरी आपल्याला थांबावं लागेल आणि आपण जर हे थांबवलं नाही, आपण जर निर्णय घेतला नाही तर कोणी निर्णय घ्यायचा? गावाने कोणाकडे पाहायचं? गावाने अडचणी सांगायच्या कोणाकडं? त्याच्यामुळे आपण सर्व प्रमुख मंडळी आपल्याला जबाबदारी आहे.